लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे शासकीय इतमामामध्ये लोकार्पण सोहळा करण्यात यावा यासाठी अनेक समाजप्रेमींनी उपोषणे, आंदोलने केली. अनेक वर्षांपासूनचा प्रलंबित प्रश्न अखेर आमदार काळे यांच्या पुढाकारातून मार्गी लागण्याच्या दिशेने असताना मातंग समाज बांधवांकडून देखील याला विरोध नसून आनंद व्यक्त केला जात आहे. परंतु स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी सर्वप्रथम शहरात स्मारक उभारण्यासाठी परिश्रम घेतले असून त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला होता आणि त्यानंतर स्मारक उभारण्यात आले होते. म्हणून होणाऱ्या या लोकार्पण सोहळ्यासाठी स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या धर्मपत्नी सिंधुताई शंकरराव कोल्हे यांच्या व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे वंशज सचिनजी साठे यांच्या हस्ते करण्यात यावे अशी मागणी कोपरगाव शहर मातंग समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. जर असे केले नाही तर कार्यक्रमाच्या प्रसंगी याचा विरोध म्हणून काळे झेंडे दाखवण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
त्या स्मारकाचं स्मारक बसून कमीत कमी दोन ते तीन वर्ष होत आलेले आहे, परंतु अण्णाभाऊ साठे यांचा स्मारकाचा लोकार्पण सोहळा हा राहून गेलेला होता. अनेक वेळा हा प्रसंग आला की बुवा आज ना उद्या अण्णाभाऊ साठे यांचा लोकार्पण सोहळा व्हावा म्हणून नगर नगरपालिकेमध्ये समाजाच्या वतीने अनेक आंदोलनं झाले, अनेक संघर्ष झाला त्याच्यामध्ये, परंतु तो राहून गेलेला होता. आणि आज दोन चार दिवसापूर्वी काही कार्यकर्ते तोच अर्पण सोहळा व्हावा म्हणून उपोषणात बसले. त्या सोहळा त्या उपोषणाचा धागा धरून कोपरगाव नगरपालिकेने दखल घेतली की बुवा हा लोकार्पण सोहळा शासकीय पद्धतीने व्हावा म्हणून समाज बांधवांची कोपरगाव नगरपालिकेमध्ये दोन मिटिंगा बोलावण्यात आल्या. पहिल्या मिटिंगमध्ये सांगितलं सर्व समाज बांधवांनी, कमिटीच्या सदस्यांनी की बुवा हा लोकार्पण सोहळा व्हावा म्हणून आमची सर्वांची मान्यता आहे. त्याच्यानंतर दुसरी मिटिंग आज परत काल आम्हाला पत्रक आले नगरपालिकेचे आणि त्या पत्रकामध्ये आजच्या साडेदहाच्या टायमिंगमध्ये आमची मिटिंग पुन्हा आयोजित करण्यात आली आणि ही मिटिंग आज संपलेली आहे आणि सर्वांमते या ठिकाणी सात तारखेला लोकार्पण सोहळा व्हावा अशी सर्वांनी सी ओ साहेब यांच्या दालनामध्ये मिटिंग झालेली असताना त्यांच्यासमोर सर्वांनी कबूल केलेलं आहे. आणि पुढच्या काळामध्ये आता मागे कोणी काही पत्रकार परिषद वगैरे जर घेतली असेल आणि अण्णाभाऊ साठेंच्या बद्दल जर कोणी काही बोललं असेल तर ते चुकीचं आहे. इथून पुढं कोणीही त्या पद्धतीने अण्णाभाऊ साठ्यांचा बद्दल कोणी काही बोलू नये अशी मी आशा बाळगतो. आणि पुढील काळामध्ये अण्णाभाऊ साठ्यांच्या स्मारकाचे येत्या सात तारखेला मोठ्या प्रमाणे कार्यक्रम इथं होणार आहे, असंच मी या ठिकाणी सांगतो आणि आजचं माझं बोलणं संपवतो.
आज या ठिकाणी कोपरगाव नगरपालिकेचे मुख्य अधिकारी साहेब यांनी आपल्या दालनामध्ये मातंग समाजाची लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा करण्याच्यासाठी मीटिंग आयोजित केली होती आणि त्या मीटिंगमध्ये मागच्या मीटिंगमध्ये शिवसाहेबांनी मीटिंग घेऊन पुढची आम्ही तारीख कळवतो, सात किंवा दहा अशी सचिन साठे साहेबांची तारीख घेतो. खासदार, माजी आमदार, आमदार, लोकप्रतिनिधी, सगळे महाराष्ट्रातले उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांची यासाठी आपण लोकार्पण सोहळा करण्याच्यासाठी यांना आपण सर्वांना आमंत्रित करू असं आमच्या समाज बांधवांना मागच्या मीटिंगमध्ये आश्वासित केलं होतं. परंतु सात तारखेला मीटिंग आयोजित केली आणि पाठीमागे इकडं सर्वांची बैठक होऊन बाहेर येतो नाही तर आपण गौतम सहकारी बँकेमध्ये एक बैठक झाली आणि बाईटचा कार्यक्रम सुरू झाला. आमचा अजून कार्यक्रम ठरलेला नाही, समाज बांधवाची संमती नाही, परंतु मला अनेक समाजाच्या लोकांनी सांगितलं की अण्णाभाऊच्या बद्दल माजी नगराध्यक्षांनी असं वक्तव्य केलं की ते वक्तव्य असं आहे का अण्णाभाऊंचा भुगबळी गेला आणि अण्णाभाऊ हे समाजाला अजून माहीत नाही, समाजापासून अजून त्यांना अभ्यास अभ्यास नाही. परंतु मला त्यांना हे सांगायचं आहे, ते साहित्याचे गाडे अभ्यासक असतील, मला त्यांना ही विनंती करायची या निमित्ताने की अण्णाभाऊंचं साहित्य हे एकोणीसशे शहात्तर साली स्वर्गीय शंकररावजी कोले साहेब यांनी फकीरा नावाची कादंबरी वाचली आणि त्या कादंबरीला प्रभावित होऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक हे महाराष्ट्रातलं नव्हे तर देशातलं पहिलं स्मारक हे कोपरगाव तालुक्यात व्हावं म्हणून संजीवनी सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून स्वर्गीय शंकररावजी कोले साहेबांनी हे स्मारक लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं उभं केलं. परंतु त्यांच्या आज आपल्यात आहेत नाही, कोले साहेब आपल्यात नाहीत, ते स्मृती ठेवून गेलेले. परंतु अण्णाभाऊंचं साहित्य काय आहे आणि अण्णाभाऊ कोण होते हे समाजाला सांगण्यापेक्षा आता मला सांगितलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून मातंग समाज हा किल्लेदार म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्यांच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये होता आणि मातंग समाजाला असं कमी लेखणं, तुमचे किल्ले सांभाळले, तुमच्या लोक जिथं अंतविध होत असता त्या त्यावेळेला फक्त मातंग समाज आणि महार समाज आठवतो का त्यांनी निरप द्यायचे तेव्हा माणसं तुम्हाला उचलायला येत होते. परंतु हे कुणबी माळी यांची जी शेती जी फुलवली ती मांगांच्या जीवावर फुलली. ती कशी फुलली की मातंग समाज हा पूर्वी नाडे, दोरखंड, शिराय विणणे ह्या व्यवसायात होते आणि तो व्यवसाय करताना शेतकऱ्याला नाडा लागायचा, दोर लागायचा, तुम्हाला लक्ष्मी घराला झाडा झाडायला लागायची. यासाठी मातंग समाजाचं खूप मोठं खूप मोठं महाराष्ट्रावर खूप मोठं उपकार आहे, योगदान आहे. परंतु काही लोकांनी त्याचा गैरवापर करून त्या दिवशीच्या बैठकीमध्ये की अण्णाभाऊचे अनुयायांना अजून काही कळतच नाही, पण अण्णाभाऊ कोण होते, काय होते, अण्णाभाऊ सांगतायत माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, वेळ होती सकाळची बांधाबांध केली भाकरीची, शिंदेशाही तोड्याची वजे टिकेची, नाही हसली गालात नाही रुसली मनात, तिच्या गुणाची चक्कड मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली. बापाच्या गर्वारपणापेक्षा कष्टाचं वांजपण हे किती कठीण असतं हे पहिल्यांदा अण्णा भाऊंनी सांगितलं. अण्णा भाऊंचे आणि आणि एवढे दूध खुळे नाहीत. समाजाला उत्कर्षासाठी स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांनी इंजिनिअरिंग कॉलेज काढलं. त्या कॉलेजमध्ये दलिताचे पोरं आमच्या शिकून बाहेर निघाले, कोणी डी फार्मसी झालं, एम फार्मसी झालं, इंजिनियर झालं. सगळे लोक आज परदेशामध्ये कोणी पंधरा पंधरा वीस वीस लाखाचे पॅकेज घेत आहेत. हे कोणाच्या जीवावर घेतात? स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांनी दलितांच्या गोरगरिबाच्या चुली पेटवल्या, चुलीमध्ये पाणी ओतण्याचं काम हे कोल्हे साहेबांनी कधी केलेलं नाही. कड्या खांद्यावर घेऊन फिरण्याला कोल्हे साहेब हा पांडुरंगासारखी पांडुरंगासारखा त्यांनी समाजाला खांद्यावर कड्यावर घेऊन आज त्यांनी राजकारण केलं. परंतु हा दुबळा समाज त्यांनी कधी बाजूला ठेवला नाही. म्हणून पांडुरंगाच्या सार समान आम्ही कोल्हे साहेबाला आज मानतो. परंतु कोणी काही घाट घातला असेल अण्णा भाऊसाहेबांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाचा किंवा लोकार्पण सोहळ्याचा, परंतु कोल्हे साहेबाचं जे योगदान आहे जे कोणालाही आज कोपरगाव तालुक्याला नव्हे तर महाराष्ट्राला नव्हे तर देशाला विसरता येणार नाही. परंतु मित्रांनो, मला एक या निमित्ताने सांगायचं आहे, पण अण्णा भाऊंची जी ख्याती आहे ती जी कोल्हे साहेबाला समजली ती संपूर्ण भारताला समजलेली. आणि म्हणून आज आम्ही शिवसाहेबांना एक विनंती केली, विनोद राक्षे माझ्या बरोबर आहे, आमचा समाज बांधव आहे, सगळे सगळी समाजाची माझी माझी माणसं माझ्या सोबत आहेत. आणि शिवसाहेबाला आम्ही विनंती केली का कोल तुम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जे वंशज बोलवतात तो आमच्या रक्ताचाच आहे, तो आम्हाला दूर लोटायचा नाही. परंतु ज्यांनी अण्णाभाऊ साठे हा महाराष्ट्राला नव्हे देशाला दाखवला त्याच्यासाठी त्यांच्या वंशातले लोक या कार्यक्रमाचे अध्यक्ष पाहिजे. आणि कोल्हे साहेबांच्या सुविध पत्नी आज त्या आहेत, हयात आहेत आणि त्यांच्या हस्ते हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा लोकार्पण सोहळा झाला पाहिजे, यासाठी ही आमची तळमळ आहे. म्हणून आपल्या सगळ्या समाज बांधवांना विनंती करतो, कारण आपल्याला सात तारखेचा जर सोहळा करायचाच असेल आणि कोपरगाव नगरपालिकेला, जिल्हाधिकारी यांना, पालकमंत्र्याला मी आवाहन करतो का ह्या पत्रिकेमध्ये तुम्ही तयार केलेली पत्रिका याच्यात बदल करणार नसाल तर समाज याला विरुद्ध जाईल, याची कृपया आपण सगळ्यांनी दखल घ्यावी. अन्यथा हा समाज त्या दिवशी तुम्हाला काळे झेंडे दाखवल्याशिवाय राहणार नाही, याची कृपया आपण सर्वांनी नोंद घ्यावी अशी विनंती करतो. आणि
माजी नगराध्यक्ष विजयराव वाढणे यांनी अण्णाभाऊबद्दल आप शब्द वापरले, भूकबळी गेला आणि त्याच्यामध्ये समाजाला काही इतर गोष्टी कळत नाही. असंच आता आमच्या राजाभाऊंनी सांगितलं, आमचे सुखदेवराव जाधव यांनी सांगितलं, जर आम्हाला जर अण्णाभाऊबद्दल माहिती नाही तर माझ्या घरी या, माझ्याकडं पेटीवरून पुस्तकं पडलेले आणि आमच्या प्रत्येक मा मातंग समाजाच्या तरुणाकडे माझ्या माझ्या माहितीप्रमाणे फकीरा वारण्याचा वाघ असे अनेक पुस्तकं त्यांच्याकडे सापडतील आणि तुमच्याकडे कोणते पुस्तक आहे ते आम्हाला पण दाखवा. आणि दुसरी गोष्ट, आपण जे बोलले त्याची मातंग समाजाची जाहीर माफी मागावी, भूकबळी गेले याचा पुरावा द्यावा आणि मातंग समाजाला कमी लेखण्याचं काम आणि जे आपण बोलले का बा कार्यक्रमात वक्तव्य आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला समाजासमोर उघडं पाडले जाईल. तर माझी विजयराव वाढण्याला विनंती आहे की आपण समाज नक्कीच उघडा पाडा आणि तुम्ही किती उघडे पडले, तुम्ही जाती जातीमध्ये तेढ निर्माण निर्माण करून अनेक समाजाच्या दुश्मन करून ठेवला, तेव्हा आपण आपली पहिली पात्रता बघावी आणि समाजाला काय माहीत नाही नाही माहीत. जर या कार्यक्रमाला मी मुख्याधिकारी साहेबांना आणि इथल्या पालकमंत्र्याला आमदारला सांगतो, आमदार साहेबांचं मी खरोखरच कौतुक करेल, कारण आमदार साहेब म्हटले की जर माझी जर अडचण असेल तो दोन पावलं मी मागं येतो तर आम्ही तुमचं स्वागतच करतो. मग कार्यक्रमाचे अध्यक्ष बिपिन दादा कोल्हे साहेब झालेच पाहिजे, तर आपण दोन पावलं जर मागं आलात तर आम्ही खरोखरच म्हणू आमदार समाजाचा विचार करणार आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये विजयराव वाढणे जर हे पुन्हा कार्यक्रमाच्या ठिकाणी जर आले तर आम्ही त्याचा निषेध म्हणून काळे झेंडे दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय लवकर.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने सिंधुताई शंकररावजी कोल्हे साहेब माई यांच्या नावाचा ठराव समितीने केलेला आहे. आणि आनंदाची गोष्ट अशी की सर्वांनी एकमुखाने सर्वांनी एक सम सर्वसंमतीने सिंधुताई माई शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या नावाने संमती दाखवत त्यांच्या हस्ते म्हणजे सचिन भाऊ साठे व सिंधुताई या यांच्या दोघांच्या हस्ते लोकार्पण सोहळा साजरा होणार आहे. हे ह्या निमित्ताने सर्व समितीने ठराव संमत करत माननीय मुख्याधिकारी साहेबांच्या दालनामध्ये मीटिंग ही समापन्न झालेली आहे. आणि आत्ता राजाभाऊ शरदजी व देखरेख समितीचे अध्यक्ष सुखदेवराव जाधव यांनी सर्व भूमिका आणि कार्यक्रमाची सर्व रूपरेषा तुमच्यासमोर मांडलेली आहे. तर या ठिकाणी थोडा संकोच आणि आमच्यासमोर मोठा एकशे प्रश्न होता की पत्रिकेमध्ये नाव टाकण्याच्या करिता समितीला जे पद्धतीने विश्वासात घेतलं पाहिजे होतं, तर ते नगर परिषद प्रशासनाने ऑलरेडी पत्रिका छापल्यानंतर आज दहा वाजता मीटिंग मुख्याधिकारी साहेबांनी दालनात बोलावल्यानंतर ती पत्रिका दाखवण्यात आली. अर्थात त्या पत्रिकेवर वा कुठल्या नावावर ऑब्जेक्शन कोणी घेतलेले नाही आणि आमच्या सर्वांच्या एकमताने माई म्हणजे माननीय कैलासवासी शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या धर्मपत्नी सिंधुताई माई यांचा या या देखील लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित राहतील किंवा ते राहिल्याच पाहिजे, कारण साहेबांचं जे देणं आहे राजाभाऊंनी त्यांच्या वक्तव्यामध्ये सांगितलंय, तर ते ती मागणी आम्ही राजरोसपणे केली.
उपोषण.